यवतमाळमध्ये आमदार मदन येरावार यांच्या प्रयत्नातून साकारलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते यवतमाळमध्ये आमदार मदन येरावार यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. जाम चौफुलीवर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचे स्मारक आणि त्या ठिकाणी एक्केचाळीस फूट उंचीचा पुतळा साकारण्यात आलाय. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरून तीनशे मीटर अंतरावर दोन एकर परिसरात हे स्मारक उभारण्यात आलंय, ज्यात त्यांचा हा भव्य पुतळा साकारण्यात आला असून या स्मारकात पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जीवन प्रवास छायाचित्राच्या माध्यमातून उलगडण्यात आलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.